SCN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, 1568, सत्यरतन, नाशिक waste, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
जगभरातील 213 देशांमध्ये कोरोनाचा कहर सुरूच आहे. जगभरात कोरोनाचे जवळपास 51 लाख रुग्ण झाले आहेत. कोरोना व्हायरसमुळे आतापर्यंत मृत्यूंची संख्या जगभरात 3,29,292 वर पोहोचली आहे. म्हणूनच मनुष्यांतील रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी होमिओपॅथिकने औषध तयार केले असून सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात या औषधाचे वाटप डॉक्टर सुरेश बिडवई यांच्या वतीने करण्यात आले. आपल्या शरीरातील ह्युमिनिटी पॉवर अर्थात रोग प्रतिकारशक्ती कमी झालेल्या व्यक्तींना कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव वाढतो व लागण होते. ही बाब लक्षात आल्यानंतर होमिओपॅथिक विभागाने प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अथरिक या आर्सेनिक अल्बम 30 होमिओपॅथिक क्रिएटिव्ह मेडिसिन तयार करण्यात आले असून सिन्नरमधील होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर सुरेश बिडवई यांनीही आपण या समाजाचे काही देणे लागतो या हेतूने शहरातील सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील सर्व स्टाफना या औषधाचे वाटप करत आपल्यातील सामाजिक बांधिलकी जपली. या प्रसंगी सिन्नर नगरपालिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत खैरनार, डॉक्टर सुरेश बिडवई, दिलीप बिन्नर आदींसह रुग्णालयातील स्टाफ उपस्थित होता. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
डॉक्टर सुरेश बिडवई, होमिओपॅथिक तज्ज्ञ. माझा दवाखाना नाशिक वेस्ट, सिन्नर येथे आहे. मी आर्सेनिक होमिओपॅथीचा पहिला नियम आहे prevention better than cure, prevention better than cure. या रूलनुसार होमिओपॅथी ही हळूहळू आपल्या शरीरात प्रतिकारशक्ती वाढवते आणि आर्सेनिक अल्बम 30 या नावाच्या या ड्रगने, होमिओपॅथिक पेशी औषधांनी करोनाला दूर ठेवू शकतं. हे माझे एवढे बोलून मी माझं भाषण संपवतो.
मी दिलीप बिन्नर. आज या जगामध्ये कोरोना या विषाणूने जे थैमान घातलेलं आहे त्याच्यात संपूर्ण देशच होरपळला जातो आहे. त्यासाठी सर्वजण अगदी सामान्य माणसापासून अधिकारी वर्ग असतील, आरोग्य कर्मचारी असतील, पोलीस यंत्रणा असेल, सर्वच प्रकारचे स्टाफ याच अतिमोलाचं योगदान देऊन सर्वतोपरी प्रयत्न करून त्याला दूर करण्याचा प्रयत्न करताय. आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये पेशंट सापडूनही ती आटोक्यात आणण्याची जबाबदारी माननीय डॉक्टर प्रशांतजी खैरनार यांनी आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये खूप असं मोलाचं योगदान दिलेलं आहे आणि जास्तीत जास्त सर्वे करून लवकरात लवकर ट्रीटमेंट देऊन त्या पेशंटला योग्य ती सुविधा पुरवून पेशंटही दुरुस्त केलेले आहे. अशा या संकट काळामध्ये अलीकडेच गव्हर्नमेंटने सुद्धा मान्य केलेलं आहे, अर्सेनिक नावाचा ड्रग होमिओपॅथीचा असून त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने क्षमता आहे त्या विषाणूला मारण्याची किंवा तत्पूर्वी लागण होण्याच्या आधीची जी स्टेज आहे त्याच्यासाठी तो खूप महत्त्वाचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या आपल्या सिन्नर शहरासाठी एकमेव होमिओपॅथी तज्ज्ञ असलेले डॉक्टर सुरेशजी बिडवई यांनी गत 2 महिन्यापासून हा उपक्रम राबवलेला होता, परंतु त्याची ख्याती मात्र सर्वकडे पोहोचलेली नव्हती. परंतु दिवसागणिक ती स्टेज आता जवळ आलेली आहे आणि ती सर्वीकडं सर्व लोक अगदी अक्षरशः आर्सेनिकचा हा ड्रग मार्केटमध्ये संपुष्टात आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टरांनी स्वतःहून स्वयंस्फूर्तीने या नगरपालिकेच्या सर्व कर्मचारी वृंदांना अगदी मोफत औषध देण्याचं जे योगदान दाखवलेलं आहे, खरोखरच ही वाखाणण्याची गोष्ट आहे. तत्पूर्वी त्यांनी आजपर्यंत पोलीस स्टेशन सर्व कर्मचारी असतील, नगरपालिकेचे सर्व कर्मचारी असतील, अशा सर्व लोकांना त्यांनी मोफत औषध देऊन योगदान दिलेलं आहे. अशा या त्यांच्या कर्तृत्वाला आणि त्यांच्या ज्या धाडसाला आहे निश्चितपणे यश प्राप्त होणारच आहे. आपण सर्वजण कोरोनाशी युद्ध करताना सर्वजण आपली जी बाबी पाळतो आहोत, डिस्टन्स राहतो, सर्वजण राखणार आहात. एवढे बोलून माझे 2 शब्द संपवतो.
डॉक्टर खैरनार, नगरपालिका दवाखाना, वैद्यकीय अधिकारी. आज डॉक्टर बिडवई सरांनी सकाळीच फोन केला की तुमच्याकडे जो DCSCला जो स्टाफ काम करतो त्या स्टाफच्या सुरक्षेसाठी काय आमच्या होमिओपॅथीकडे जे आर्सेनिक अल्बम 30 म्हणून एक औषध आहे ते खूप चांगलं काम करतं असं त्यांनी सकाळीच मला सांगितलं. आणि आज मी दुपारी येतो आणि सगळ्या आपल्या स्टाफला हे औषध सुरू करू. त्यांनी त्यांचे अनुभव पण शेअर केले की मी अशा अशा लोकांना आत्तापर्यंत औषध दिल्यानंतर त्या औषधाचा मेन फायदा असा की आपल्या शरीरातली इम्युनिटी वाढते. ह्या व्हायरसला आपल्यापर्यंत येण्यापासून आपण त्याला रोखू शकतो. त्यासाठी आपण जे प्रॉपर डिसीज सेंटरला जे काम करतात, जे स्वच्छता कर्मचारी असो, आपल्या स्टाफ असो किंवा डॉक्टर असो, आपण सगळ्यांना हे पिल्स माझ्यातर्फे मी वाटप करतो आणि तुम्ही त्याचा जरूर फायदा घ्या असं त्यांनी सगळे स्वतःहून फोन करून अप्रोच केला. आणि मग आम्ही त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे दुपारी स्वतः डॉक्टर बिडवई सर आले आणि बाकी सगळे आम्ही वैद्यकीय स्टाफ आणि आमच्या स्टाफ नर्स बाकी सगळे लोक आहोत, त्यांच्या सगळ्याच्या समोर सरांनी त्या डोस कसा घ्यावा, बाकी सगळ्या गोष्टी इत्यंभूत सांगितल्या. तर आयुष मंत्रालयानं पण आर्सेनिक अल्बम 30 या गोळीला मान्यता दिली. या गोळीने आपल्या शरीरातली प्रतिकारशक्ती वाढते असं आयुष मंत्रालयाने पण जाहीररित्या सांगितलं आहे. त्यामुळे ह्या गोळ्या नक्कीच प्रभावकारी आहेत, प्रभावशाली आहेत. करोना आजारासाठी, आजाराच्या संक्रमणाची चेन ब्रेक करण्यासाठी यांचा नक्कीच उपयोग होईल अशी मी आशा व्यक्त करतो.